राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त अमरावती मनपानं मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. दरम्यान भारतीय राज्यघटनेनं दिलेला मतदानाचा अधिकार हा अमूल्य अधिकार आहे असं सांगून सशक्त लोकशाहीसाठी वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येकानं मतदार नोंदणी करण्याचं आवाहन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केलं.
भारतीय राज्यघटनेनं दिलेला मतदानाचा अधिकार हा अमूल्य अधिकार आहे असं सांगून सशक्त लोकशाहीसाठी वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेल्या प्रत्येकानं मतदार नोंदणी करून सजगतेनं निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवावा आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावावं असं आवाहन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केलं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त अमरावती मनपातर्फे राजकमल चौकात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त राजकमल चौकातून काढण्यात आलेली मतदार जनजागृती सायकल रॅली उत्साहात संपन्न झाली. मनपा आयुक्त देविदास पवार यांनी उपस्थितांना राष्ट्रीय मतदार दिवसाची शपथ दिली आणि मतदार जनजागृती मोटरसायकल रॅलीस हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. ही मोटरसायकल रॅली राजकमल चौक ते जयस्तंभ चौक, इरविन चौक, पंचवटी चौक ते छत्रपती शिवाजी सभागृह, मोर्शी रोड इथं संपन्न झाली.